नमस्कार, मी जया, टी व्ही ट्वेंटी फोर मराठीमध्ये आपलं स्वागत. पळसा पिंगळी रस्त्याचे पुढे काम मागे सपाट अशी गत झाली आहे. किन्हाळा, गारगव्हाण, पिंगळी, तळेगाव गावासह तीर्थक्षेत्र केदारनाथ तमसाकडे ये जा करण्यासाठी असलेल्या पळसा पिंगळी रस्त्याचे काम पाच वर्षापूर्वीच डांबरीकरण झाले होते. हे काम कित्येक वर्ष टिकेल असे सामान्यांसह वाहनधारकाकडून अपेक्षा व्यक्त होत असताना नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गाच्या कामासाठी लागणाऱ्या मुरुम दगडासाठी संबंधित कंपनीने वाहनाने रस्त्याची झालेले नुकसान पुन्हा नवीन करून देतो लेखी करार करत शेतकऱ्यांसह काही राजकीय पुढाऱ्यांना हाताशी धरून बेसुमार उत्खनन केले. यामध्ये नवीन रस्त्याची दयनीय अवस्था निर्माण झाली होती. काम पूर्ण झाल्यानंतर कंपनीने पिंगळी ते पळसा दरम्यान डागडुजीसह काही अंतर केलेले डांबरीकरण एका आठवड्यात सपाट होत चालले आहे. या निकृष्ट कामाकडे पुढारी संबंधित विभागाने तात्काळ लक्ष घालावे अशी मागणी सर्वसामान्यांसह वाहनधारकाकडून देखील होत आहे. टी व्ही ट्वेंटी फोर मराठीसाठी नांदेड हदगाव, भगवान कदम.
प्रल्हाद राठोड, राहणार किनाळा तांडा, पोस्ट पळसा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. पळसा ते गारगाव रोडवरचा जो आमचा पहिला काम केलेले आमचे शिंदे श्रीकांत भाऊ यानं काम केला होता, त्याचं एकदम व्यवस्थित काम होतं. त्यानंतर यानं सद्भाऊचा जे राष्ट्रीय महामार्ग तुळजापूर नांदेड जे चालू होता त्याच्यामध्ये अवैध खडक नेण्यात आला आमच्या गारगाव शिवारात. तर त्यामध्ये डे नाईट त्यानं चोवीस तास असे मुरमाच्या गाड्या चालवल्या. आम्ही त्याचा काम अडविला. अडविल्याच्या नंतर त्यानं आमचा गट ग्रामपंचायत किनाळा आणि गारगाव याच्यामध्ये गारगाव यायच्या मात्र मार्फत त्यानं ठराव वगैरे देऊन आम्ही तुमचा रस्ता डबल चांगला करून देऊ असा या शब्द आम्हाला आश्वासन दिला. त्यानं आम्हाला रस्ता करण्याच्या ऐवजी यानं एकदम डांबर रस्ता काय व्यवस्थित झालेला नाही आहे. आता हातानं जर उकरला तर उकरून चाललं. आठ दिवस आम्हाला नवव्या दिवशी जे काम असं आता खराब झालेलं आहे.